पारोळा म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी कमीत कमी दहा ते पंधरा म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत.
हा करला दिली सीधी करा
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हशींच्या किमती या ठिकाणी व्यवहार कसा होतो संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून धावणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. शेठ नमस्ते. किती आणलेले आहेत म्हशी आपण? तीन आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपलीवाली?
आपले सर्व एका गाडीचा माणूस
बरोबर. तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो म्हशींचा?
जसं आला तसं जसं आलं तसं
बरोबर. तर मित्रांनो त्यांनी तीन म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे चांगली आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर वगैरे देणार आहेत. तर काय भावाने ते किंमत वगैरे काय वाली?
यायचं एकतीस.
सांगायला एक लाख तीस आहे. बाजारामध्ये कोणी मागितलीला?
मग ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पण मागताय हो चार दहा ते हम्म.
ऐंशी पंच्याऐंशी किंवा नव्वदला मागितले गेलेत दाताला कशी? दाताला चार दात आहेत. गाभण आहे काही?
गाभण आहे.
किती दिवस घेणार आहे?
आहे तरी मी पाच सहा दिवस येईल
पाच सहा दिवस घेणार आहेत. बरोबर. मित्रांनो गाभाने पाच सहा दिवस घेणार आहे. दाताला चार दात आहेत. किती अंदा ही?
हा?
किती अंदा आहे?
आई सांगायची तिथे एक तीस पहिला ये
पहिला अरवी का अजून पहिला अरवी. बरोबर. चार दात आहे मित्रांनो. आणि हिची किंमत काय सांगितली आपण?
हिची एक दहा.
सांगायला एक लाख दहा रुपये. एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे. आणि द्यायला कशी होतील?
होऊन तिथे ऐंशी पंच्याऐंशी पासून
ऐंशी पंच्याऐंशी होतील. कोणी मागितली हिला?
मग मागताय तिथं सत्तर पंच्याहत्तर पण मागताय
कितीपर्यंत? सत्तर किंवा पंच्याहत्तरला मागितली गेली. ही बी गाभण आहे का? कि किती दिवस घेणार ही बी?
हो ती बी गाभण आहे. ती आठ दहा दिवस घेईल.
आठ दहा दिवस घेणार आहे. पहिल्या वेताला आहे का दुसऱ्या वेताला आहे?
नाही दुसऱ्याला आहे
दुसऱ्याला आहे काही. हिची किंमत काय लावली आपण?
तिचे तिचे एक पंधरा है.
सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये किंमत आहे.
हा
आणि द्यायला कशी होतील ही पण?
देऊन टाकू तिला नव्वद पासून.
नव्वद पर्यंत होईल. मागितली कोणी हिला?
हा मागताय तिला.
कितीपर्यंत?
सत्तर पंच्याहत्तर पासून मागताय
सत्तर किंवा पंच्याहत्तरला. दाताला कशी आहे मग ही?
पुरी झाले.
दाताला पूर्ण आहेत. किती वंदा ही?
तिला बी नव्वद पासून देऊन टाकू ना
नव्वद पर्यंत द्यायची. किती वंदा? तिसऱ्या वेताला आहे काही?
हा तिसऱ्या वेताला.
बरोबर. मित्रांनो तिसऱ्या वेताला आहे. बाकी एक पहिला रूपाने जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
पहिलं दुसरं तिसरं
पहिलं दुसरं तिसऱ्या वेताला आहे मित्रांनो. किमती वगैरे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. आठ आठ नऊ नऊ दिवसाच्या गावात आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा.
आमना बोरा
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट बेचाळीस त्रेसष्ट एकोणसाठ.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार किती आणलेले आहेत म्हशी आपण?
नमस्कार. म्हशी सहा होत्या, एक राहिली. बाकी हा.
सहा होता एक राहिलेली कुठली खरेदी असते आपल्यावाली?
आपले भरूस.
बरोबर. आणि कोणकोणते बाजार करता आपण?
घोडेगाव, चाळीसगाव.
घोडेगाव चाळीसगावचे बाजार करता. सहा म्हशी होत्यात, आता आपल्याकडे एक पडलेली आहे.
औरंगाबाद एक पडलेली आहे.
तर आपण अं, म्हशीची गॅरंटी काय देतात
म्हशीची गॅरंटी दोघं टायमात चौदा लिटर दूध हं.
बरोबर तर या या म्हशीची किंमत काय लावली आपण?
ए- एक लाख एकसष्ट हजार.
सांगायला एक लाख एकसठ हजार रुपये आहेत. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
एक पंचवीस.
एक लाख पंचवीसला मागितली गेली. गाभण आहे काही?
हा गाभण आहे फक्त सात आठ दिवस घेणार.
किती दिवस घेणार आहे अजून? फक्त सात आठ दिवस घेणार आहेत. दाताला कशी आहे?
दाताला आता करदाते.
दाताला करदात आहेत. किती वेंदा आहे?
हा?
किती वेंदा आहे?
दोन
दुसऱ्यांदा आहे का? बरोबर. मित्रांनो दुसऱ्यांदा एक लाख एकसष्ट हजार रुपये किंमत आहे व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट वगैरे आपण घेतो. घोडेगावचा बाजार पण करता आपण. बरोबर. मित्रांनो घोडेगावचा बाजार पण करतात.
आता मुक्काम पा जोगलखेडा पारोळा तालुका.
जोगेलखेडा मुक्काम आहे. बरोबर बरोबर. पाहू शकता मित्रांनो क्वालिटी वगैरे चांगली.
हो
तुम्हाला जर म्हशी वगैरे खरेदी करायची असेल तर आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असो.
कार पाना पॉवर फुल फुल गॅरंटी.
बरोबर. आपली घरी पण दावा नसते शेतकरी कधी पण आला तरी आपल्याकडे म्हशी वगैरे भेटणार आहेत.
हा. म्हशी
आपल्याकडे कोणकोणत्या जातीच्या म्हशी असतात?
जाफरी मुरा.
जाफरबादी आणि मुरा जातीच्या म्हशी असतात.
हा
बरोबर. तर मित्रांनो क्वालिटी चांगली. पाच म्हशी आणल्या तर त्याच्यामध्ये आता एक उरलेली. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकवीस चौदा त्र्याऐंशी.
बरोबर शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो ज्या शेतकऱ्यांना म्हशी वगैरे खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.